सोनगिरीला पाणी आमच्या इथं.
रात्रीचा गडद अंधार, पाऊस थांबायचं नाव घेईना. नद्यांना पूर आल्यानं शेत शिवार, घर दार सगळीकडे पाणीच पाणी. याच पुरात लोक अडकल्याचं लक्षात आलं आणि एक लोकप्रतिनिधी मदतीला धावून आला, ज्याचं नाव आहे खासदार omraje nimbalkar. धाराशिवमध्ये पावसानं हाहाकार माजवलाय. या पुराच्या पाण्यात उतरून खासदारांनी एका आजींचा आणि नातवाचा जीव वाचवलाय. यामुळं निंबाळकर यांचं सगळीकडे कौतुक होतंय. नेमकं काय घडलं, खासदार इथवर कसे आले, ग्रामस्थांचा जीव वाचवण्याचा हा थरार पाहूया या व्हिडिओतून. राज्यात गेले काही दिवस पावसानं धुमाकूळ घातलाय. धाराशिव जिल्ह्यालाही पावसानं झोडपून काढलंय. आधीच नद्या नाले तुडुंब भरून वाहतायत. त्यातच जिल्ह्यातल्या परंडा तालुक्यातल्या वडनेर गावात अतिवृष्टीमुळे पुराचं पाणी वाढताना दिसतंय. आपापल्या परीनं गावकरी पुराचा सामना करतायत. त्यातच एका कुटुंबातल्या एक आजी त्यांच्या दोन वर्षांच्या नातवासह या पुरात अडकल्या. त्यांच्यासोबत आणखी दोन व्यक्तीही त्यांच्या घरावर अडकले होते. चहूबाजूंनी अंधारानं वेढा दिला होता. हातात ना अन्न ना प्यायला पाणी, पण कुठून तरी मदत मिळेल ही आशा, आणि याच आशेनं हे लोक वाट बघत होते. याची माहिती खासदार omraje nimbalkar आणि प्रशासनाला मिळाली. त्यानंतर त्यांना बाहेर काढण्यासाठी एनडीआरएफच्या पथकाला बोलावण्यात आलं. खासदार omraje nimbalkarही घटनास्थळी आले. रशी बांधण्यात आली. पुराच्या पाण्याचा प्रवाह वाढतच होता, पण एकमेकांच्या साथीनं मध्यरात्री हे बचाव कार्य सुरू झालं. परिस्थितीचं गांभीर्य ओळखून एनडीआरएफच्या जवानांसह खासदार omraje nimbalkarही पुराच्या पाण्यात उतरले. गळ्यापर्यंत पाण्यानं वेढा घातला होता. बॅटरीच्या उजेडात हळूहळू पुढे सरकत गावकरी, खासदार आणि एनडीआरएफ जवानांनी हे बचाव कार्य सुरू ठेवलं. पूरग्रस्त भागातल्या या घराला पाण्यानं वेढा दिला होता. हे चौघेही रविवारी मध्यरात्रीपासून घराच्या छतावर जाऊन बसले होते. अन्न पाण्याविना मदतीच्या प्रतीक्षेत आणि मृत्यूच्या उंबरठ्यावर असलेल्या या चौघांचा संघर्ष सुरू होता. पुराच्या पाण्याचा प्रचंड वेग आणि पावसातच हे रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं. एनडीआरएफच्या पथकाबरोबरच खासदार omraje nimbalkarांनी पूर्ण प्रयत्न केले आणि अखेर या चौघांना वाचवण्यात यश आलं. एक एक करून हे चौघे छतावरून खाली उतरले आणि बोटींमधून त्यांना बाहेर काढण्यात आलं. एनडीआरएफच्या जवानांसह धाराशिवचे खासदार omraje nimbalkar हे स्वतः या बचाव कार्याचा भाग बनले. त्यांनी धाडस दाखवून कुटुंबाला संध्याकाळी आठ वाजता सुरक्षित बाहेर काढलं. दोन वर्षांच्या नातवासह आजीला बाहेर काढलं तेव्हा सगळ्यांचा जीव भांड्यात पडला. या बचाव कार्याला गावकऱ्यांनीही मोठा हातभार लावला.
Commanding officer lieutenant colonel Karan Barar, पुन्हा मेजर देवांश आणि त्यांची टीम, या सगळ्या लोकांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी ऑपरेशन पार पाडलं. त्यांचं मनापासून आभार आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, हे कुटुंब जेव्हा वाचलं तेव्हा त्यांच्या मुलींचा, त्यांच्या मुलाचा फोन आला. मला वाटतं ह्याच्यापेक्षा वेगळा आनंद कुठला असू शकत नाही. दुर्दैवानं त्यांचं एव्हिएशन फ्युल संपल्यामुळे त्यांना रिफ्युलिंगसाठी शिर्डीला जावं लागलं आणि वेदरमुळे परत येता आलं नाही. एनडीआरएफचे जवान सुद्धा असतील, ते अगदी दिवसभर स्वतःच्या कुटुंबातलाच माणूस अडकल्या पद्धतीनं कष्ट घेऊन काम करतायत. निश्चित त्यांच्या कार्याला, त्यांच्या जिद्दीला, त्यांच्या साहसाला, त्यांच्या धाडसाला सलाम आहे. आठ हजार पाचशे हेक्टरी त्या ठिकाणी सरकार मदत करायची भूमिका घेतली आणि ती सुद्धा दोनच हेक्टरची मर्यादा आहे. या सरकारनं निवडणूक होण्याच्या पूर्वी ज्यावेळेस अशी अतिवृष्टीची, पुराची आपत्ती आली त्यावेळेस त्या ठिकाणी तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टरी आणि तीन हेक्टरची मर्यादा म्हणजे चाळीस हजार आठशे रुपये त्यावेळेस शेतकऱ्याला मिळत होते. मग आज त्याच्यापेक्षा प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं असताना सांगलीच्या पुरात तुम्ही एनडीआरएफच्या चौपट मदत करता, मग हा पूर काय वेगळा आहे का? इकडचे शेतकरी वेगळे आहेत का? मला वाटतं इथं सुद्धा त्याच पद्धतीनं सरकारनं चौपटीनं मदत करणं अपेक्षित आहे, भरीव स्वरूपात मदत करणं अपेक्षित आहे. आणि मी विरोधक, सत्ताधारी ह्याच्या राजकारणात जाण्यापेक्षा आज जगाचा पोशिंदा म्हणजे शेतकरी प्रचंड अडचणीत आहे. त्याचं पीक जे दहा दिवसात निघणार होतं ते पूर्ण वाहून गेलंय, जमीन खरडून गेले, जी विहीर होती ती विहीर पूर्ण गाळानं भरलेली आहे आणि जे घर होतं त्या घरात अक्षरशः चिखल झालेला आहे. त्याच्यामुळं अशा शेतकऱ्याला, अशा पिचलेला, आर्थिक विवंचनेत असलेल्या शेतकऱ्याला सरकारनं भले कर्ज काढायची गरज पडली तरी ते घ्यावं, पण ह्या शेतकऱ्याला मात्र सरळ हातानं मदत करावी ही माझ्या आपल्या माध्यमातून सरकारला कळकळीची विनंती आहे.
धाराशिव जिल्ह्यातल्या परंडा तालुक्यात असलेल्या वडनेरमध्ये अतिवृष्टीमुळे पूरस्थिती अशी गंभीर बनत चालली आहे. एकीकडे शेतीत पिकांचा चिखल झालाय तर दुसरीकडे अचानक आलेल्या संकटात गावकरी बेजार झालेत. परतीच्या पावसानं मराठवाड्यात अक्षरशः धुडगूस घातलाय. धाराशिव जिल्ह्यालाही पावसाचा तडाखा बसलाय. काही तालुक्यात पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. पण खासदार omraje nimbalkar यांनी स्वतः पाण्यात उतरत लोकप्रतिनिधी असल्याचं कर्तव्य बजावल्याची चर्चा सुरू आहे. आता सरकारनं पूरग्रस्तांच्या मदतीला धावून यावं आणि नुकसान भरपाई लवकरात लवकर जाहीर करावी अशी मागणी होतीये. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. Rameshwar Shinde, Lokmat dot com, Dharashiv.